तर मध्य रेल्वेच्या पनवेल आणि हार्बर मार्गावरील प्रवाशांना आज दिलासा मिळणार आहे आणि या दोन्ही मार्गांवर आज मेगा ब्लॉक घेण्यात येणार नसल्याचं मध्य रेल्वेनं सांगितलेलं आहे. ठाणे ते कल्याण अप आणि डाऊन मार्गावर सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते ठाणे आणि कल्याण या मार्गावर जलद आणि निम जलद लोकल डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात आल्यात. कल्याण ते ठाणे अप जलद आणि निम जलद गाड्या या धीम्या मार्गावर वळवण्यात आल्यात. या मार्गावर गाड्या दहा मिनिटं उशिरानं धावणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि दादरहून सुटणाऱ्या मेल एक्सप्रेस ठाणे ते कल्याण स्थानकांदरम्यान पाचव्या मार्गावर वळवण्यात आल्यात. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे येणाऱ्या मेल एक्सप्रेस कल्याण ते ठाणे दरम्यान सहाव्या मार्गावर वळवण्यात आल्यात.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.